Hello friends, welcome to GK Marathi 2.0. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण स्पर्धा परीक्षा असो किंवा इतर घडामोडीवर होणाऱ्या प्रश्नांची माहिती आपण या चॅनलवर घेत असतो. तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्या नक्कीच फायद्याचा होणार आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपण लेटेस्ट घडामोडीची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी माहितीसाठी घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओतला पहिला क्वेश्चन आहे आपला, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच IT सक्षम युवा योजना 2024 सुरू केली आहे? ऑप्शन नंबर ए आहे Haryana, option number B Punjab, option number C Bihar, option number D Odisha. तर याचे राईट आन्सर आहे हरियाणा. प्रश्न क्रमांक दुसरा, माताबेरी पेरा आणि पाचरा यांना नुकताच GI tag मिळाला आहे, ते कोणत्या राज्याचे आहेत? Option number A Tripura, option number B Assam, option number C Mizoram आणि ऑप्शन नंबर डी नागालँड. याचे राईट आन्सर आहे त्रिपुरा. प्रश्न क्रमांक तिसरा, SCOच्या सुरक्षा परिषदेच्या सचिवांची 19वी वार्षिक बैठक कोठे झाली? Option number A Dushanbe Tajikistan, option number B Astana Kazakhstan, option number C Tashkent Uzbekistan आणि ऑप्शन नंबर डी बिश्केक. या प्रश्नाचे राईट आन्सर आहे अस्ताना कझाकस्तान. प्रश्न क्रमांक चौथा, अलीकडेच कोणत्या देशातून इग्ला एस हवाई संरक्षण प्रणालीची नवीन तुकडी भारतात आली आहे? Option number A France, option number B चीन, ऑप्शन नंबर सी संयुक्त राज्य आणि ऑप्शन नंबर डी रशिया. याचे राईट आन्सर आहे रशिया. प्रश्न क्रमांक पाचवा, टेल व्हॅली वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? Option number A Arunachal Pradesh, option number B Assam, option number C Maharashtra आणि ऑप्शन नंबर डी तमिळनाडू. याचे राईट आन्सर आहे अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक सहावा, ग्रीन टॅक्सोनॉमी ही संज्ञा म्हणजे काय? ऑप्शन नंबर ए पर्यावरणास अनुकूल गुंतवणुकीचे वर्गीकरण करणारी प्रणाली, ऑप्शन नंबर बी त्यांच्या रंगावर आधारित आर्थिक मालमत्तेचे वर्गीकरण करण्यासाठी एक फ्रेमवर्क, ऑप्शन नंबर सी पर्यावरणीय प्रकल्पांशी संबंधित सरकारी बजेट आयोजित करण्याची पद्धत आणि ऑप्शन नंबर डी उष्णकटिबंधीय वर्षावनामध्ये आढळणाऱ्या वनस्पती प्रजातीचा एक प्रकार.
याचे राईट आन्सर आहे पर्यावरणास अनुकूल व गुंतवणुकीचे वर्गीकरण करणारी प्रणाली. प्रश्न क्रमांक सातवा, कोणत्या दोन राज्यांनी अलीकडेच 72,000 कोटी रुपयांच्या पार्वती कलिसिंध चंबळ नदी जोड प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी करार केला आहे? ऑप्शन नंबर ए हरियाणा आणि पंजाब, ऑप्शन नंबर बी राजस्थान आणि मध्य प्रदेश, ऑप्शन नंबर सी उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड आणि ऑप्शन नंबर डी आहे आंध्र प्रदेश आणि तेलंगणा. याचे राईट आन्सर आहे राजस्थान आणि मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक आठवा, नाऊ मनुजारू कार्यक्रम कोणत्या राज्याशी संबंधित आहे? Option number A Kerala, option number B Tamil Nadu, option number C Karnataka आणि ऑप्शन नंबर डी महाराष्ट्र. या प्रश्नाचे राईट आन्सर आहे कर्नाटक. प्रश्न क्रमांक नववा, दरवर्षी कोणता दिवस जागतिक जलविज्ञान दिन म्हणून पाळला जातो? ऑप्शन नंबर ए 20 जून, ऑप्शन नंबर बी 21 जून, ऑप्शन नंबर सी 22 जून आणि ऑप्शन नंबर डी 23 जून. याचे राईट आन्सर आहे 21 जून. प्रश्न क्रमांक दहावा, नालंदा विद्यापीठ कोणत्या राज्यात आहे? Option number A Jharkhand, option number B Gujarat, option number C Bihar आणि ऑप्शन नंबर डी राजस्थान. याचे राईट आन्सर आहे बिहार. प्रश्न क्रमांक 11वा, नारवा नदी कोणत्या दोन देशामधील वादग्रस्त नदी आहे? ऑप्शन नंबर ए तुर्की आणि Jordan, option number B Egypt आणि Ethiopia, option number C Russia आणि Estonia, option number D Bharat आणि चीन. याचे राईट आन्सर आहे रशिया आणि एस्टोनिया. प्रश्न क्रमांक 12, कोणत्या देशाच्या संशोधकांनी लिग्नोसॅट नावाचा एक छोटासा लाकडी उपग्रह विकसित केला आहे? ऑप्शन नंबर ए आहे चीन, option number B Bharat, option number C Japan आणि ऑप्शन नंबर डी ऑस्ट्रेलिया. याचे राईट आन्सर आहे जपान. प्रश्न क्रमांक 13वा, अलीकडेच NPCI ने UPI सारख्या इन्स्टंट पेमेंट सेवांसाठी कोणत्या आफ्रिकन देशांसोबत करार केला आहे? Option number A Namibia, option number B Tanzania, option number C Kenya आणि ऑप्शन नंबर डी नायजेरिया. या प्रश्नाचे राईट आन्सर आहे नामिबिया. प्रश्न क्रमांक 14वा, अलीकडेच कोणत्या देशातून इग्ला एस हवाई संरक्षण प्रणालीची नवीन तुकडी भारतात आली आहे? Option number A France, option number B चीन, ऑप्शन नंबर सी संयुक्त राज्य आणि ऑप्शन नंबर डी आहे रशिया.
याचे राईट आन्सर आहे रशिया. प्रश्न क्रमांक 15, हिंदी महासागरातील पाण्याखालील संरचनांना कोणती तीन नावे देण्यात आली आहे? ऑप्शन नंबर ए अशोक, चंद्रगुप्त आणि कल्पतरू. ऑप्शन नंबर बी महात्मा, नेहरू आणि गांधी. ऑप्शन नंबर सी हिमालय, गंगा आणि कृष्णा. ऑप्शन नंबर डी शिव, विष्णू आणि ब्रह्मा. या प्रश्नाचे राईट आन्सर आहे अशोक, चंद्रगुप्त आणि कल्पतरू. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेटेस्ट काही क्वेश्चनची प्रश्न उत्तर पाहिली आहे. अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करू शकता, जेणेकरून लेटेस्ट अपडेट तुमच्या समोर येत राहतील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या इंटरेस्टिंग प्रश्नांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.